नमस्कार, परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हा, बोला.
प्रभाग तेराचे चार उमेदवार असून जवळपास हा पंधरा दिवसापासून प्रभाग तेरामध्ये प्रचार सुरू असून प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन, दारोदारी जाऊन मतदारांना विनंती करण्यात आलेली आहे की अजितदादा पवार गटाच्या चारही उमेदवारांना विजयी करा.
लंगोट साहेब, इकडे बघा.
आणि ज्या वार्ड क्रमांक तेराचे जे मार्गदर्शक प्रभाकर अण्णा लंगोटे आणि बाबूलालजी हे गुत्तेदार हे हे दोघे आहेत, या दोघांनीही खूनगाठ अशी बांधलेली की वार्ड क्रमांक प्रभाचा तेराचा विकास करायचा, संपूर्ण रोड, नाल्या, रस्ते, आरोग्य समस्या, शिक्षणाची समस्या हे त्यांनी आपल्या मनाशी गाठ बांधलेली आहे. आणि आज प्रचाराची रणधुमाळी असताना प्रत्येक एरियामध्ये जाऊन, वार्डामध्ये जाऊन त्यांनी बँड बाजा वाजत गाजत या ठिकाणी मतदारांना विनंती करत आहेत की राष्ट्रवादी काँग्रेसला घडीच्या चिन्हावर मतदान करून विजयी करा. आपल्यासोबत मार्गदर्शक प्रभाकर अण्णा लंगोटे आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
परभणी शहर महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या प्रभाग निवडणुकीमध्ये निमित्तानं आम्ही सर्व कार्यकर्ते पक्षश्रेणीच्या आदेशानुसार घर टू घर संवाद साधून मतदारांना विनंती करत आहोत की आमचे जे चारही उमेदवार आहेत, ज्यामध्ये अ गटातून राहुल गौतम कांबळे, ब गटातून इम्रान खान यांच्या भगिनी, क गटातून इम्रोज खान बाबूलालजी यांच्या कन्या भगिनी सॉरी भगिनी आणि स्वतः विकास प्रभाकर लंगोटे हे या प्रभाग क्रमांकातून अबकड गटातून निवडणूक लढत आहे. हे चारही उमेदवार अत्या जनतेच्या संपर्कात राहून जनते जनहितेची कामं करणारे आहेत आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ते गती देऊ शकतात. त्यांचं काम अगदी चांगल्या प्रकारचं आहे. विशेषतः विकास लंगोटे यांनी गेल्या नऊ वर्षामध्ये लोकांशी संपर्क साधून चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे राहुल कांबळे यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि जनसंपर्क ठेवत असताना जन आरोग्य केंद्राच्या माध्यमातून, आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून त्यांनी चांगलं काम केलं. तर इम्रोज खान यांनी दोन ते तीन महिन्यामध्ये कामाची चुणूक दाखवून प्रभागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं.
थोडं दमाने घ्या थोडं.
आता आज राहिले चौथे उमेदवार इम्रान खान यांचंही चांगल्या प्रकारचं काम आहे. ते सामाजिकदृष्ट्या त्यांचं चांगलं काम आहे आणि म्हणून अशी ही सगळी चांगली कार्यकर्त्यांची टीम आहे आणि त्या टीमच्या माध्यमातून प्रभागाच्या विकासाला भविष्यामध्ये निश्चित प्रमाणामध्ये गती मिळू शकते आणि म्हणून आम्ही हा प्रभाग या उमेदवारांना स्थान दिलेलं आहे. तरी प-, प-, प्रभागातील जनतेला आमचं एवढंच म्हणणं असेल की हे जे उमेदवार आहेत ते अत्यंत चांगल्या प्रकारचे उमेदवार आहेत, म्हणून त्यांना येणाऱ्या पाच वर्षामध्ये काम करण्याची संधी द्या.
सर, प्रभाग तेरा
मी नगर नगरसेवकांची नगर नगरसेवकांची निवड करण्याची निवड निवड चुकली तर याचा त्रास प्रभागातील जनतेला होऊ शकतो आणि म्हणून प्रभा या, याची खबरदारी घेऊन कुठल्याही अफवा, प्रलोभन आणि आमिषाला बळी न पडता व प्रभाग क्रमांक तेरामधील सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी या चांगल्या उमेदवाराला आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी विनंती करतो.
प्रभाग ते गांधीनगर आहे आणि त्या संजय गांधीनगरचं मतदान आपल्याला मिळणार हे नक्की झालेलं आहे. मी नागरिकांच्या मुलाखती घेतल्या, त्यांनी ठामपणे सांगितलं की यावेळेस आम्ही सर्व प्रभाकर अण्णा लंगोटे यांच्या पाठीशी आहोत आणि शंभर टक्के विजय होणार म्हणजे होणार. परंतु त्यांची एक मागणी समोर आलेली आहे की त्यांचा जो कबाल्याचा प्रश्न आहे, त्यांच्या घराचा जो प्रश्न आहे तो कोर्टामध्ये वाद चालू आहे, तो त्यांच्या नावाने झाला पाहिजे असं त्यांची मागणी आहे. आपण काय सांगाल याबद्दल?
पूर्ण या संजय गांधी नगरचा हा प्रश्न नाही, तर मस्जिदीपासून जे अलीकडं पाचशे चौऱ्याहत्तरमध्ये येणारा जो भाग आहे तो आणि पाचशे चौऱ्याहत्तरचा दुसरा भाग doctor A P J Abdul Kalam Nagar या भागातील नागरिक ना, नागरिकांना परभणी नगर परिषदेने नोटिसा दिल्या होत्या. तीस दिवसाच्या आत जागा खाली करण्यास सांगितले होते. त्या अनुषंगाने कुठल्याही आमदाराने किंवा इतर कुठल्याही पुढाऱ्याने यामध्ये त्यांच्या मदतीला धावून गेले नाहीत आणि त्यांना बेघर होण्याची वेळ आली होती. अशा अवस्थेमध्ये प्रभाग मी मी स्वतः प्रभाकर लंगोटे, विकास भाऊ प्रभाकर लंगोटे आणि त्या भागातील पंचवीस ते तीस कार्यकर्त्यांनी त्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टामध्ये जे उठवण्याची नोटीस होती त्याला स्थगिती मिळालेली आहे आणि तो प्रश्न कोर्टामध्ये कोर्टाच्या याच्यामध्ये चालू आहे, प्रलंबित आहे, कोर्टामध्ये चालू आहे.
प्रलंबित.
आणि मी जोपर्यंत तुम्हाला सांगू शक सांगू इच्छितो की जोपर्यंत त्या एरियामध्ये विकासभाऊ प्रभाकर लंगोटे यांचं नेतृत्व आहे, बाबूलालजी यांचं नेतृत्व लाभेल आणि बाकी इतर त्या या तिघांचं नेतृत्व लाभेल, तोपर्यंत या भागातील एकाही कुटुंबधारकांना बेघर आम्ही होऊ देणार नाहीत याची तुम्हाला हमी देतो. त्यासाठी काही जरी करावं पडायला लागलं तरी आम्ही ते करू, परंतु संजय गांधीनगर असेल, रमाबाई आंबेडकर असेल किंवा जो या प्रभागातील असेल किंवा अन्य प्रभागातील जे झोपडपट्टीवासी आहेत त्या झोपडपट्टीवासी धारकांना न्याय देण्याचं काम आणि की आम्ही की पंचेचाळीस वर्षापासून करत आहोत आणि भविष्यात करणार आहोत. मी एवढंच या निमित्तानं सांगेल की परभणी शहरातील कुठलाही झोपडपट्टीचा भाग असो, त्या झोपडपट्टी झोपडपट्टीधारकांना उठ उठ उठवण्यात येणार नाही यासाठी आम्ही खबरदारी घेऊ आणि भविष्यामध्ये या सर्व लोकांना ज्या ठिकाणी ते राहतात त्या ठिकाणी त्यांना अलॉटमेंट दिलेले आहेत. त्या अलॉटमेंटच्या ठिकाणी जे ते प्रधानमंत्री आवास योजना आणि घरकुल योजनासुद्धा आम्ही बांधून देण्याचा शासन दरबारी आमचा गेल्या आठ दहा वर्षापासून प्रयत्न आहे आणि तो भविष्यात राहणार आहे. आणि म्हणून या अनुषंगाने मी एवढं सांगेल की झोपडपट्टीवासियांचे जेवढे काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, कटिबद्ध आहोत. त्याचा कुठलाही माहीचा लाल त्यांना हात लावू शकणार नाही, लावला लावला तर त्याची गय केली जाणार नाही, एवढ्या निमित्तानं सांगू इच्छितो.
मार्गदर्शक प्रभाकर अण्णा लंगोटे होते. परभणी न्यूजशी बोलताना त्यांनी सविस्तर असा इतिवृत्तांत सांगितलेला आहे. प्रभाग तेराच्या विकासासाठी हे कटिबद्ध असून प्रभागाचा विकास करणार आणि एक डिजिटल संजय गांधीनगर असो किंवा प्रभाग तेरा असो या इतर सुभेदार नगर असो या रमाबाई आंबेडकर नगर असो या नगराचा विकास करण्यासाठी ते डिजिटल पद्धतीने विकास करणार असल्या माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे.
रमाबाई आंबेडकर.
Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.